नमस्कार. दयानंद शिंदे यांची सरपंचपदी आहे की यात्रा आली आता तोंडावर, एक चार पाच आमचे जे आहे ते पैसे टाकून पाणी घ्यायचा प्रॉब्लेम झाला आहे.
एक मागणी
काल काय तो बार झाला, आधीच त्यातनं येत नव्हतं. पाच रुपयाचं जुनं ठोकं घ्यायचं, काय जणांना यायचं काय जण तर त्यात फाटतं, त्याच्यामुळं आता पूर्णपणे बंद आहे. ह्या गावातली आणि गावात येणाऱ्या यात्रेसाठी सर्व सोय होऊनी म्हणून आम्हाला एक फोनपे, गुगल पे आणि पैशाची चांगली मशीन सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच ह्या कमिटीने आम्हाला द्यावी अशी विनंती आहे. आता चालूला सकाळी सात ते दहा आणि साडेआठ ह्या वेळेमध्ये आम्ही ह्या ठिकाणी थांबतोय आणि सर्वांना ही सेवा देतोय. परंतु यात्रेमध्ये आमचाही नाईलाज आहे, आम्हाला काय त्यावेळी थांबून जमत नाही, दुसरंही काम असते. तर सो कोमल शिंदे सरपंच यांचं प्रतिनिधी कुमावा असतील किंवा दयानंद शिंदे असतील ह्यांनी ह्या मागणीची लवकरात लवकर पूर्तता करावी ही विनंती आहे.